नमस्कार मंडळी, हे बघा कोणतरी समाजकंटकानं, समाजकंटक ह्यासाठी म्हणतोय की व्हिडिओ करतोय म्हणून शिव्या देऊ शकत नाही, नाहीतर खूप चांगल्या प्रकारच्या शिव्या येतात वनवा लावणाऱ्यांसाठी. आणि आमच्या शिव्यांपेक्षा ह्या पशुपक्ष्यांची जी घरटी जळल्यात, पशुपक्षी जळून गेलेत ना जनावरं सगळी, त्यांचा जो पा शाप लागणार आहे ना असा तो सुद्धा असाच जळून कुठेतरी मारणार आहे जो लावतोय काड्या तो. जोपर्यंत लोकांच्या ना घरापर्यंत वनवा येत नाही ना तोपर्यंत लोकांना ह्याची धग लागणार नाही, किंमत कळणार नाही. ह्यासाठी जनजागृती व्हायला पाहिजे, पण कुणीच याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आता आज बघा किती मोठा वनवा लागला आहे, म्हणजे ही आग आटोक्यातच येऊ शकत नाही. खाली गावातून लावलेली आग आहे, त्याच्यामुळं ही विजणं विजवणं तर खूप कठीणच परिस्थिती आहे. आमची सगळी तरुण मंडळी प्रयत्न करतायत. आणि हा आमच्या गावातून वनवा लावलेला नाही, हा शेजारच्या गावातून लावलेला आहे. आणि दरवेळेला आता जवळजवळ आम्ही, मला जसं आठवतंय तसं म्हणजे पंधरा वीस वर्ष झाली असेल, आम्ही जाळपट्टा काढण्याचा प्रयत्न करत असतो, वनवा दुसऱ्या गावातून आला तर विजवण्याचा प्रयत्न करत असतो. पण कधी कधी हे असे खालून वनवा लागला एकदा डोंगराला की तो कसाच विजवू शकत नाही आपण. आणि गवत पण भरपूर असल्यामुळं त्याचा जो दाहकता आहे ती खूप जास्त असल्यामुळं खूप अवघड परिस्थिती आहे. आणि हा वनवा लावणारा शेतकरीच आहे, दुसरा कोणी नाही. शेतकरी कुठेतरी वावराच्या बांधाला वनवा लावायचं, काडी टाकायची आणि घरी निघून जायचं, आणि तोच वनवा मग वर डोंगराला जातोय. मग शेतकऱ्यानं कधी निसर्गाच्या बाबतीत निसर्गाच्या नावानं बोंबा मारू नये की पाऊस जास्त पडला, शेती पिकली नाही, ज्या रानटी जनावरांनी शेती उद्ध्वस्त केली, ह्याला जबाबदार माणूसच आहे. त्याच्यामुळं माणसानं कधी निसर्गाच्या बाबतीत निसर्गाला शिव्या देत बसू नये. हे हे जे काय फेडायला लागतंय ना लोकांना, ते त्यांच्या कर्माची फळं आहेत आणि हे असंच होणार आहे. जोपर्यंत माणूस दुसऱ्याचा विचार करणार नाही ना तोपर्यंत ही अशीच परिस्थिती राहणार आहे. आणि आम्ही प्रयत्न करतोय जास्तीत जास्त प्रमाणात कसा वनवा विजवता येईल आणि पूर्णपणे कसा विजवू त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. आई भवानी आमच्यासोबत आहे आणि सगळ्या प्राण्यांचे आशीर्वाद आहेत आमच्यासोबत. आम्ही नक्की हा वनवा विजवू.
फक्त वाऱ्यानं साथ दिली पाहिजे. हळू.
जोपर्यंत ऊन तापत नाही ना,
इजला की
नाही वर तिकडे पुढे गेलाय ना ते विजला पाहिजे.
नाही इजला मला म्हणते की सगळं.
बघा किती एरिया घेतलाय बघा वनव्यानं. आणि हा फक्त अर्ध्या तासात एवढं सगळं जाळून टाकलंय या साईडून पूर्ण वरतीपर्यंत. वनवा आम्ही विजवलाय सगळा पूर्ण. म्हणजे वाटलं नव्हतं वनवा लागल्यानंतर की हा वनवा विजल म्हणून, पण आई भवानीच्या आशीर्वादानं आणि या सगळ्या प्राण्यांच्या आशीर्वादानं ना आमचा ह्या सगळ्या तरुणांनी वनवा विजवलाय. आणि खूप शर्तीचे प्रयत्न केलेत. म्हणजे आमचं Chorambe गावचे आणि मांबुर्डी गावचे सगळे युवक एकत्र आले लगेच, म्हणून हा वनवा विजलाय. माझे सगळे आपल्या तालुक्यातल्या सर्व युवकांना विनंती आहे की आपल्या गावात कुठं डोंगराला वनवा लागला ना तर तो विझवण्याचा प्रयत्न करा. जर थोड्या प्रमाणात असेल वनवा तर लगेच विजतो, एकदा पसरला की विजत नाही. आणि हा वनवाच ना आपल्या जावली तालुक्याच्या स्थलांतराला कारणीभूत असणार आहे पुढं, त्याच्यामुळं याची काळजी आपल्याला आत्ताच घेतली पाहिजे. आणि पूर्ण आपलं हे जे जंगल आहे जावलीचं ते वाचवण्याचा प्रयत्न आपल्याला करायला पाहिजे. हा एवढा परिसर विझवलाय बघा आम्ही, वरपर्यंत गेलेला वनवा हा सगळा इकडचा एरिया पूर्ण. एवढी आग लागली एक अर्ध्या तासातच एवढं सगळं जळून खाक झालं. अजून एक तास भरपूर झाला असा अख्खा डोंगर जळायला. पण त्याच्यामुळे जे निसर्गाचं नुकसान झालं असतं ना ते वर्षभर भरून न निघण्यासारखं नुकसान असतंय.